संविधान महोत्सव 2024 पनवेल हा चालू आहे सेक्टर 5A plot number 1 गुरुद्वाराच्या बाजूला सिडको ग्राउंडवरती. तर इथे येण्यासाठी तुम्हाला खांदेश्वर स्टेशनला उतरून खांदा कॉलनीची 20 रुपयाची शेअर रिक्षा करून नंतर मग पुढे एक फ्लायओव्हरच्या खालून चालत येऊ शकता. संविधान महोत्सव शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर ते मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी चालू आहे आणि या संविधान महोत्सवची वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. इथे निरनिराळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, फूड स्टॉल्स आहेत, मग राईड्स आहेत. या संविधान महोत्सव 2024 पनवेलचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनल ArtPramodवरती आहे, तो तुम्ही कधी पण बघू शकता.
आओ झूमे गाए मिलके धूम मचाए.